चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's Kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण खेकडे. हे बघा खेकडे आणले ती. आता हे स्वच्छ धुवून स्वच्छ करून घेणार आहे मी. हे बघा कांदा, टमाटा, अद्रक आणि खोबरं मी असं भाजायला ठेवलं आहे. हे बघा स्वच्छ धुवून घेतले. हे छोटे छोटे नांग्या वेगळं काढले मी. हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे आणि ह्याचा रस टाकणार आहे, हे नाही टाकणार आहे. स्वच्छ करून घेतले. इथे घेतले मी कोथिंबीर, लसूण, टमाटा आणि अद्रक, लसूण एवढं घेणार आहे. हे बघा हे नांग्या मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून, आणि ह्याचा रस घेणार आहे, बाकी फेकून देणार आहे, आणि वाटून घेणार आहे. हे बघा मी छानसं असं वाटून घेतले. आता मी चाळणीनं चाळून घेणार आहे. हे बारीक बारीक कण राहतात ना, ते निघण्यासाठी चाळणीनं चाळून घेणार आहे. हे बघा मी अगोदर थोडंसं खोबरं बारीक करून घेणार आहे, नंतर टाकणार आहे बाकी सगळं. हे बघा अद्रक टाकत आहे, थोडंसं खोबरं बारीक करून घेतलं आहे. आता टाकत आहोत आपण कोथिंबीर, का टमाटा, कांदा, लसूण आणि चिंच. आता हे छानसं एकदम बारीक वाटून घेणार आहे मी आणि मग आपण फोडणी तयार करू. हे बघा छानसं मसाला वाटून तयार झाला एकदम बारीक. हे बघा थोडंसं पाणी टाकून वाटले. हे बघा तेल गरम झालंय. आता टाकत आहोत आपण मसाला वाटलेला. आता हे मसाला छान भाजून होतोय तोपर्यंत मी ते छोटे छोटे जे ड मिक्सरवर काढले होते ते चाळून घेणार आहे. छानसं मसाला आपलं पाच दहा मिनटं असं स्लो गॅसवरती ठेवणार आहोत आपण. तोपर्यंत मी इकडं ते चाळून घेते. हे बघा असं चाळून घेतले म्हणजे हे बघा असं बारीक बारीक निघतं. याला परत अजून एक दोन वेळा चाळून घेणार आहे मी.
ते फेकून देणार आहे. हे मोठ्या चाळणीनं दोन वेळा झालं. आता मी एकदम छोट्या चाळणीनं चाळणार आहे, म्हणजे त्याची कचकच वगैरे राहणार नाही, नाहीतर भाजी केल्यानंतर त्याची करकर राहील. त्यामुळं असं एकदम बारीक चाळण, चहाची चाळण आहे, तुम्हाला दाखवते एकदम बारीक राहते खाली. हे बघा एकदम बारीक राहतं हे, त्यामुळं त्याला चाळून घ्यायचं आपण. हे बघा आपण चाळून घेऊपर्यंत छानसं तेल सुटलंय मसाल्याला, साईडला तेल सुटलं. आता आपण मसाले टाकत आहोत. धना पावडर एक चम्मच, कांदा लसूण मसाला एक चम्मच, घरचं तिखट आहे दीड चम्मच, हळद, एक कलरसाठी लाल तिखट, बेडगी मिरची हे पण दीड चम्मच. आता टाकत आहोत आपण चिमूटभर हिंग. हे बघा आता टाकत आहोत मीठ एक चम्मच, एक ते दीड चम्मच मीठ टाकले. आता हे छानसं परतून घेणार आहोत सगळं मसाला. एक पाच मिनटं छानसं तेल सुटलेलं आहे. मग आपण ते खेकडे स्वच्छ धुवून घेतले ते ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा मसाला छानसं भाजले, साईडला तेल सुटा लागले मस्तपैकी. आणि आता आपण टाकत आहोत खेकडे. आता या मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत छानसं.
छानसं असं एक पाच मिनटं मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. तोपर्यंत मी इकडं ते पाणी काढलेलं आपण ते मी गरम व्हायला ठेवलं. हे बघा पाच मिनटं झालेले आहेत आपले. आपण हे मसाल्यामध्ये परतायला ठेवलं. आता टाकत आहोत आपण हे पाणी. आता हे छानसं मिक्स करून घेणार आहोत आणि दुसरं पाणी गरम करून त्याच्यामध्ये सोडणार आहोत आपण एक दोन तांबे पाणी. पाणी गरम होईपर्यंत. हे बघा पाणी गरम झालंय, आता पाणी टाकणार आहोत. वाव, वास तर लय भारी यायला लागलाय. आता मी याच्यासोबत खायला तांदळाची भाकर करणार आहे. तांदळाची भाकर आणि खेकड्याची भाजी कॉम्बिनेशन भारी छान लागतं. बघा तर्री पण छान आले. आता याला चांगले वीस मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. आपली भाजी रेडी होईल तोपर्यंत मी इकडं भात घालणार आहे. हे बघा आपली भाजी बनवून रेडी आहे. बघा तर्री किती भारी आली. शिजून आटवून घेतले भाजी मी. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओ. हे बघा असं ताट रेडी आहे. भात नाही घेतला मी, जागा नाही याच्यामध्ये म्हणून. चला तर आवडलं तर सांगा कमेंटमध्ये.